ट्रक व दुचाकीच्या धडकेत दुचाकीस्वार ठार झाल्याची घटना 3 जुलै रोजी मोरगाव टी पॉईंट जवळील हिमालया बार जवळ दुपारी 1 वाजण्याच्या सुमारास घडली. दुचाकीस्वार मृतकाचे नाव शिवलाल चुन्नीलाल लाडे, वय वर्षे 42, राहणार निलज, तालुका अर्जुनी मोरगाव असे आहे. मिळालेल्या प्राप्त माहितीनुसार मृतक शिवलाल लाडे हे आपल्या निलज गावावरून आपल्या पत्नीला घेऊन मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे कागदपत्र जमवण्यासाठी तहसील कार्यालय अर्जुनी मोरगाव येथे गेले होते. एक कागदपत्र घरी विसरल्याने शिवलाल एकटाच घरी जाऊन कागदपत्र घेऊन अर्जुनीला परत येत असताना मोरगाव टी पॉईंटवरील हिमालय बार समोर वडसाकडून कोहमारकडे जाणाऱ्या विना नंबरच्या भरधाव चेसिस ट्रकने दुचाकीला धडक दिल्याने दुचाकी चालक गंभीर जखमी झाला. धडक दिल्यानंतर ट्रक पळून जाण्याच्या प्रयत्नात असताना अर्जुनी मोरगाव पोलिसांनी पाठलाग करत नवेगाव बांध जवळ चेसिस ट्रक पकडून नवेगाव बांध पोलीस स्टेशनला लावण्यात आला. जखमी शिवलालला ग्रामीण रुग्णालयात अर्जुनी मोरगाव येथे हलवण्यात आले. मात्र तेथील डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले. उत्तरीय तपासणीनंतर प्रेत नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आले. अर्जुनी मोरगाव पोलीस स्टेशनचे ठाणेदार पोलीस निरीक्षक विजयानंद पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पुढील तपास बीट अंमलदार रोशन गोंडाने करीत आहेत. तर वडसा कोहमारा राज्य महामार्गावरील मोरगाव टी पॉईंटवरील येथे अनेक घटना घडल्या असून या मार्गावर कोहमाराकडून वडसाकडे तसेच वडसाकडून कोहमाराकडे जाणारे जड वाहन गतिरोधक नसल्याने सुसाट वेगाने जात असतात. त्यामुळे दोन्ही बाजूला गतिरोधक बसवण्याची मागणी आता नागरिकांनी बांधकाम विभागाकडे केली असून राज्य शासनाने मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी लाभार्थी महिलांना कागदपत्रांकरिता वेठीस धरू नये, जेणेकरून लाभार्थी महिला किंवा त्यांचे पती कागदपत्राकरिता इकडे तिकडे भटकणार नाही. त्यामुळे राज्य शासनाने मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही सरसकट देण्याची मागणी सुद्धा नागरिकांनी केली आहे. न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, Aaj 24 Taas, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.